नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवीन जाहिरातीसोबत आपण आहोत. बघा, आज जाहिरात काय आहे तर SBI बँकेची जाहिरात आहे, भारतीय स्टेट बँकेची. तर जी काही पद आहे ती आहे बघा PO. PO पदासाठी जाहिरात आहे आणि या PO पदाला कोणत्याही शाखेचा पदवी असणं गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर जो उमेदवार आहे तो फॉर्म भरू शकतो बघा. त्यानंतर जर तो पदवीच्या शेवटच्या वर्षाला असेल किंवा शेवटच्या सेमिस्टरला असेल तर ते विद्यार्थी सुद्धा हा फॉर्म भरू शकतात. बघा, एकूण ज्या जागा आहे ते 600 जागा आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला जी काही लिंक आहे ती लिंक या ठिकाणी दिलेली आहे. bank.sbi web career current opening अशी लिंक आहे आणि तुम्हाला जाहिरात क्रमांक या ठिकाणी दिलेले आहे CRPD PO 2024-25. आणि काही त्या या ठिकाणी बॅकलॉगच्या पण या ठिकाणी जागा आहेत, त्यासुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सल्ला दिलेला आहे उमेदवारांना की तुम्हाला फॉर्म भरण्यापूर्वी, अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला काय करायची, सविस्तर जाहिरात वाचायची आहे. ऑनलाईन जे काही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ती 16 जानेवारी आहे. बघा, 16 जानेवारीला तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन फॉर्म भरू शकता 16 जानेवारीपर्यंत. काही तुम्हाला शंका असल्यास तुम्ही कॉन्टॅक्ट अस हे लिंकद्वारे काय करू शकता, त्यांना संपर्क करू शकता. तर बघा, या ठिकाणी जे काही शुल्क आहे बघा, शुल्क आहे 750 ओपन कॅटेगरीसाठी. बाकी जे EWS candidate आहे बघा, EWS असेल, OBC असेल, नंतर SC ST असेल, यांना कोणत्याही प्रकारची फीस या ठिकाणी नाही आहे बघा. त्यानंतर बघा, जे काही परीक्षा केंद्र आहे ते परीक्षा केंद्र पण जवळपास सगळ्या स्टेटमध्ये दिलेले आहे. त्यानंतर जी काही एकूण जागा आहे त्या 600 आहेत. कॅटेगरी वाईज जे आहे ते वयाची सूट या ठिकाणी दिलेली आहे. साधारणतः 21 ते 30 वर्षापर्यंत वय या ठिकाणी कन्सिडर केलेलं आहे आणि प्लस त्यामध्ये जे काही रिझर्व कॅटेगरीचे कॅन्डिडेट असतील, EWS असेल, OBC असेल, त्यांना त्या त्यानुसार OBCसाठी 3 वर्ष, SC ST SCसाठी 5 वर्ष, असं SCसाठी अशा पद्धतीनं वयाचं हे दिलेलं आहे, अट शिथिल करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जे काही SC ST OBC candidate आहे, EWS candidate आहे, अपंग कॅन्डिडेट आहे, यांच्यासाठी ही जी काही एक्झाम आहे, या एक्झामचं जे काही ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग म्हणजे एक टाईप कोचिंग टाईप असतं, जसं आपण बाहेर कोचिंग लावतो तसं कोचिंग या ठिकाणी दिलं जातं. ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. ते या सर्व कॅन्डिडेट्सला ते कोचिंग आहे बघा. तर तुम्हाला फॉर्म, तुम्ही जर पात्र असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. 16 जानेवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी जी मुदत आहे या ठिकाणी दिलेली आहे. आता याचा एक्झाम जो पॅटर्न आहे बघा, तर याचं पहिली प्रिलियम असते, त्यानंतर मेन एक्झाम असते. ठीक आहे. प्रिलियमला जनरल इंग्लिश लँग्वेज आहे, त्यानंतर जनरल ॲबिलिटी आहे, असे तीन विषय आहे तीन याच्यामध्ये आणि मेन्स आहे. त्यानंतर मग तुमचा इंटरव्ह्यू वगैरे आहे. सिलेक्शन झालं तर तुम्हाला मिनिमम 2 लाखाचा जो काही बॉन्ड असतो तो करून द्यावा लागतो. तर जनरली बॉन्ड यासाठी असतो 2 लाखाचा. ते जो काही तुमचा प्रोबेशनरी पिरियड असतो त्या संदर्भात मध्ये कोणी सोडून जाऊ नये त्यासाठी तो बॉन्ड केलेला असतो. तर साधारणतः तुम्हाला ही जी काही जाहिरात आहे ती सविस्तर वाचायची मित्रांनो. सविस्तर रीड करून ती जाहिरात तुम्ही बरोबर त्यासाठी पात्र आहात का, सर्व सविस्तर माहिती तुम्हाला बघून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.